जायला निघलो. ही बघा किशोरी पण आली, लय भारी दिसता. साईज बघा, माझा टेम्पो पडला बंद, त्याची वायर तुटली क्लचची. आता चाललो मी आपला चालत. चला, हे माहीत काय झाला त्याला, अचानक मस्त चालू होता, अचानक वायर तुटली. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तर मस्त अंग धुवून झालेला, तर गरमागरम चहा पिता आणि दुकानावर जायला निघता. एकदम आरामात जायचा ना आरामात दुकान लावायचा. टाईम बा किती झाले, 6:45 वाजलं. तर आता इथं चहा पिता ना बंटीची वाट बघता. बंटी अंग धुवायला गेले, इथंच झोपलेला. तर आता त्याची वाट बघता ना लगेच जिशा जायला निघता. यो बघा, मस्त गरमागरम चहा घेतले, या चहा प्यायला या. का जेला खाली या या माव. वर्षा बंद आहे. चला तर चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 7 वाजलं, तर पहिले यांच्या टप काढू द्या, मग पुढे जाऊया. ये बघा, चला आता पोचलो दुकानामध्ये ना. बघा बराच मावरा आलेला आहे. यांके आणले रे बाबा, वाव आणले ना. कोलबी बघा एक एक कसनी आणले, एक कोलबी पाव किलोची, रास मोठी आहे. त्या मोठ्या आणल्या. ही बघा कसनी आहे. बाय बाय गोलू भाई, गोलू भाई कुठे गेला? हा यो बघा ना, सुरमया आणले आणि बराच मावरा आणलेला. हे बघा, आज आज कुलाबा चालू झाला ना, मग आई कुलाब्याला गेलती राऊंड मारायला, मावरा आणायला. चला तर काही पोचलो दुकानामध्ये ना, सगळा मावरा लावून झालेला. बघा कोलब्या 4 ते 5 प्रकारच्या आहेत. ही बारीक साईजची कोलबी आहे, ही जरा मोठी आहे, ही आपली व्हाईट कोलबी नेहमीची. वाव वाव मस्त पिवली आहे, मस्त कलर कमी आहे वावीला. या साईडला बारकी पापलेट आहेत, खापरी मोठं पापलेट आणल्यान, बागरं आणल्यान. या साईडला जितारी आहे, रावस. या साईडला पण पापलेट आहेत, 2 पीस अर्धा किलो नेतील अशी आहेत. बारीक सुरमया आणल्यान. म्हणजे कोलब्या बघा किती मोठ्या मोठ्या आणल्यान.
एक नंबर आहेत, मला लय आवडले या. जाम मोठे आहेत. एक कोलबी पाव किलोची आहे. या साईडला पण कोलबी आणलेली आहे, व्हाईट कोलबी आहे. साईजमध्ये फरक आहे. ही मोठी साईज आहे जरा, मोठी म्हणजे तिच्यापेक्षा जरा मोठी आहे ना. इकडं बघा, यो सगळा माझा मावरा दिले भरून, एक वाव दिलेली आहे बस. आणि या साईडला मस्त सुरमा बारीक आहे, 4 किलोची सुरमा पण मस्त आहे. ती गावरी दाखवतो तुम्हाला, ही बघा लाल भराक गावरी आहे, बारीक हलवा आणल्यान. हे बघा हलवा पण मस्त आहे. धार नाही आली तरी चालेल, पण सगळा तो चिकना दिसला पाहिजे, समजला ना?
नेहमीप्रमाणे.
हा चला आता पोचलो किचन मध्ये. आल्या आल्या बघा पहिले गरमागरम चहा ठेवलेला होता, त्याला पहिले गरम करताना पिता हो. ये रे बाबू.
हिला मी खायला दिला. हक्क म्हणून सगळे बाथरूम मध्ये नाही आलो.
अक्का म्हणा. हा तिला काय झालं की माहित अचानक काय रे? ही बघा मस्त मॅगी बनवून खाली सगळे. माझी आठवण म्हणला हे नाही, हे क बनवली?
डाळ टाकलाय आई घालून ना.
हा मस्त चहा गरम गरम हो.
आपण लावतो.
चला तर चाललो, जायला निघलो. ही बघा किशोरी पण आली, लय भारी दिसता. चला आता. चला तर पोचलो दवाखान्यामध्ये, सर्वमध्ये. चला आतमध्ये, चलो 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 चलो, डन. या या बाबू, काय काय बाबू, हम्म? जाऊ मी दुकानावर जाऊ. ये वरती वरती ये. नको नको नको, नका मरतोस तू तिकडे लांब राहा. चला तर काहीच बघा माझा टेम्पो पडला बंद, त्याची वायर तुटली क्लचची. आता चाललो मी आपला चालत. चला गपचूप निघा आता. हे माहित काय झाला त्याला अचानक, मस्त चालू होता, अचानक वायर तुटली.
चला आता. यो बघा, येता येता एक चहा पण जेवलेलो. ना पोचलो आपल्या दुकानामध्ये मस्त. बंटी लवतो तोपर्यंत. काय बंटी, मी असा काय केलं टेम्पोला? चला तर गाईज, पोचलो दुकानामध्ये ना, थोडाफार मावरा होता तो लावून झालेला. आता ईशा मी माझ्या दुकानावर जायला निघता ना, बघता आता गिराक हक्क नाही. सकाळची एकदम गिराक डाऊन होता. आज मंगळवार पण आहे आणि उपवास आहे, त्याच्यामुळे गिराक एकदम कमी होता. आता उद्या समजेल गिराक कसा होता कसा नाही. यो बघा, सगळा लावून बसल्या. पाणी बघा किती पडतं. मी पोचलो माझ्या दुकानात ना, सगळा लावून झालेला. पाणी बघा, रास पाणी पडतं. डायरेक्ट सगळा अंगावर झर येतं पाण्याची. काय? चला तर गाईज, आलो मी माझा दुकान बंद करून इथं आईजवळ आलो. इथला दुकान बंद करायला अजून टाइम आहे. वाट बघता मी आपले टेम्पोवाल्याची, म्हणजे गॅरेजवाल्याची. तो आला की लगेच मी त्याला तिकडे घेऊन जाईन. तोपर्यंत बंटी इथला दुकान बंद करेन. तर आता इथं आल्या आई नाही, आई जरा कामासाठी तिकडे दुसरीकडे गेलेली आहे. आई यायची वाट बघताना लगेच टेम्पो जवळ जाता. चला तर गाईज, पोचलो ना, रच्चं वाजलं, 10:30 वाजलं ना. आपला बघा गॅरेजवाला आलेला, रच्चे 10:30 वाजता आले. चला या, आता बघू याला काय झाले. ही बघा, ही क्लचची वायर खराब झाली, हिला नवीन टाकायची आहे. निघत नव्हती म्हणून तिला मधीनशा तोडली त्यांनी. ही बघा, नवीन वायर टाकली, झाला आता काम. चला तर गाईज, पोचलो घरा ना. बघा, मिनी माई जॅग्वार घरा आणलेली आहे, एकदम व्यवस्थित चालू आता. तर गाईज, आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल, एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.